राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला संपवणार आहे अशी टीका भाजपचे खासदार Sujay vikhe patil यांनी केली आहे. गेल्या 2.5 वर्षात शिवसेनेला संपवण्याचं काम राष्ट्रवादीनं केल्याचं विखे पाटील यांनी म्हटलंय. शिवसेनेनं अपक्षांना दोष देण्यापेक्षा Congress राष्ट्रवादीच्या मताधिक्याकडे पाहावं असंही त्यांनी म्हटलं. महाविकास आघाडीत Congress राष्ट्रवादी सुखी आहेत आणि शिवसैनिक आणि त्यांचे नेते मात्र दुःखी असल्याचा टोला sujay vikhe patil यांनी लगावलेला आहे.
आणि म्हणून मी जे काही वारंवार शंका व्यक्त केली होती मागच्या 2-3 वर्ष महिन्यामध्ये मी जे वारंवार बोलत आलेलो आहे की या महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळ्यात मोठं नुकसान या ठिकाणी शिवसेनेचं होतं आहे आणि त्यापेक्षा मोठं नुकसान माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेबांचं होतं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेला गेल्या मागच्या 2.5 वर्षामध्ये संपवण्याचाच प्रयत्न करतोय. जेवढे प्रवेश जर मागच्या 2 वर्षामध्ये तुम्ही पाहिले तर निम्मे शिवसैनिक पदाधिकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदावर काम करतायत.